DKTE Textile Association India Miraj Unit आणि स्टुडंट चॅप्टर ऑफ टायमू यांच्या संयुक्त विद्यमानं इचलकरंजीत टेक्स्टव्हिजन आणि फॅशनोवा ही आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये design collection presentation, paper presentation, eye on peak glass, Startex अशा विविध स्पर्धांचा समावेश होता. इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूट गेल्या 26 वर्षापासून टेक्स्टव्हिजन फॅशनोवा स्पर्धेचं आयोजन करत आहे. यावर्षी "Transforming Lifestyle with Work Fit Attire and Neo Stretch Freedom to Move" या थीमवर ही स्पर्धा घेण्यात आली. संस्थेच्या संचालिका डॉक्टर एल. एस. अडमुठे यांनी प्रारंभी डीकेटीईच्या प्रगतीचा, तर टायमूचे प्रेसिडेंट आर. संपत यांनी टेक्स्टाईल असोसिएशनच्या उपक्रमाचा आढावा घेतला. दर्शन खाटोड यांनी टेक्स्टव्हिजन फॅशनोवा स्पर्धेची पार्श्वभूमी सांगितली. मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी दर्जेदार शिक्षण देणं हा डीकेटीईचा ध्यास असल्याचं सांगितलं. देशाचा भावी अभियंता हा इंडस्ट्रीमध्ये होणाऱ्या बदलांचे आव्हान पेलणारा असावा. त्यासाठी विद्यार्थ्यांनी अभिमान, वचनबद्धता, आव्हान, टीमवर्क, पारदर्शकता, निर्भयता यासारखी नैतिक मूल्य आत्मसात करावीत आणि सातत्यपूर्ण परिश्रम करावा, असं आवाहन डॉनियर इंडस्ट्रीचे अध्यक्ष आनंद पाटील यांनी केलं. या स्पर्धेचं संयोजन प्राध्यापक R. H. Deshpande, doctor V. K. Dhange यांनी केलं. यावेळी प्राध्यापक डॉक्टर you. जे. पाटील, C. R. Jamdar, V. A. Satpute, doctor S. S. Lavate यांच्यासह प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते.